इकडं उसात मल आणि इकडं पाचलाकडं पण आता उसातच मलत, हे मलत भात करीत ना.
अगे तू एवढं एवढं लेट पाचलला पण तसंच होतं की एवढं लेट मशिरी लावतोय.
हम्म. हा बसलेला हो.
हां, उलटी उत्तरा देत आहे.
मशेरी लावता का कोलगेट लावता?
आज कॉलगेट कमी आहे पुरं. ते दोन बोटा लावता
तर इकडे आहे आहे नयन आणि बाकी आत्ता आलेले आहेत मुंबईवरून. अण्णा पण आलेले आहेत, अण्णा आपल्या तिकडे आहेत.
ते तिकडे माणसं.
कसा झाला प्रवास? होय, चांगला झाला.
चांगला झाला. हम्म.
कठीण गाडी हापकत वगैरे होती ना?
नाही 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 नाही, ही गाडी चांगली होती.
नाही, हां, नवी होती, हां, मग चांगली होती.
ख खरंच हा चांगली होती, अपघात नाही.
हां, तर हां, पांढरी होती काय ते?
पांढरी नाही, लाल परीच होती.
पांढरे लाल परीत पण नवीनवाली.
पण चांगली होती.
चांगलं आहे, चांगलं आहे.
नाही तर मारून गदा गदा हरड तशी नाही, खडखडा खडखड करते.
होय, हापकत हापकत. हां हां, तरी बरं आहे.
बापासारखा दिसला.
होय, नमस्कार, गुड मॉर्निंग. सगळ्यांचं स्वागत आहे तुमचं. आजचा गावचा आपला दुसरा दिवस आहे, म्हणजे आज तारीख आहे बारा मे दोन हजार पंचवीस आणि आत्ता वाजले सकाळचे सव्वा आठ. तर गावच्या दिव दुसऱ्या दिवसाला आपली सुरुवात झालेली आहे आणि इथे आपली गुरं आहेत, आपल्याला आता माहितीच आहे. चहा प्यायची बाकी, आताच आपण तोंड धुतलेलं आहे, तर आता आपण चहा पिऊया. आणि सुंदर असा पक्ष्यांचा आवाज आहे, हे बघा. आणि सकाळच क्रिकेट झालेलं आहे सुरू. हा, हे हळूहळू मार, हे हळू मार. चाय पिऊया जरा. आणि he is the Swaransh and he is the Vihaan.
Vihaan.
दुसऱ्या दिवसाची सुरुवात तर झालेलीच आहे. बघूया आजच्या दिवसात काय काय आपल्याला करायला मिळतं आणि काय काय बघायला मिळतं इथे. तर आत्ता वाजलेत सकाळचे साडेनऊ आणि आपण जरासं इथं घराच्या बाहेर जरा फिरतोय. आज वातावरण थोडंसं ढगाळ वाटतंय, पाऊस वगैरे पडण्याची शक्यता वाटते. तर इकडे आहे ना काहीतरी चालू आहे, हे बघा.
पाणी गढूळ आलेलं आहे. हे लोकांचं सकाळपासून काम इथं चालू होतं.
होय, पाणी बघायचं.
ही ही पाणी आहे ना, थांब, येत आहे बघ, स्वच्छ येत आहे पाणी.
हा मग थांबा जरा, धावा.
तिथे सकाळपासून पोरं आपली काम करत होते. मशीनचं पाणी कसं येतं ते बघायला. तर आपण आलोय आता पर्याच्या इथे, आपल्या पर्यावरती. ही बघा एक जुनी अशी वाट, आता या वाटे अशी घाटी झाल्या तो. तर इथं आप्पानी काहीतरी करतायत, बघूया आपण.
शूटिंग आता चालू आहे. लोक बघा नाव सांगतात ना शूटिंग टुरिस्ट गावातली.
हम्म इथं विहीर आहे छोटीशी. आप्पा आणि काहीतरी करत होते.
मेकॅनिकल मेकॅनिकल
हा हो, मेकॅनिकल ना, काहीतरी इथं काम चालू होतं. मशीन काही बिघडली होती म्हणून. तर आपण जरासं आलोय आता खाली इथं,
आता त्या एक सावकारीला सांगू, आता गडबड काय करू नका तुम्ही की नाही तर पाणी
बघूया जरा सावकाश येऊया, कारण इथं उतार आहे. म्हणजे केवढं जरासं उंच आहे बघा. ही विहीर आहे इथं आणि ते मेकॅनिकचं काम चालू होतं बघा. मशीन ही ही काही खराब झाली होती ही आहे की
नाही, चांगली मशीन आहे.
खराब नाही, चांगले.
मग आता ते प्रॉब्लेम कुठल्या मशीनमध्ये आला होता? त्याच
प्रॉब्लेम फाईव्ह चॉकअप झाला होता.
पाईप झाला चॉका, मग तेव्हा तो जात नव्हता, आता
हा, फाईव्ह चॉकअप झाला होता. हा,
तर मग आता तिकडे काय केलं?
आलाय पाणी.
तो सफेद फाईव्ह निघाला.
हम्म.
आता ना देऊन निघून जा, आता प्रेशरने पाणी आलं.
त्याला सांग तो तिकडचा बूच बूच मारल्याच्या नंतर हे झालं.
पाणी पण तुंबलं आहे, पर्याचं पाणी तुंबलं आहे.
टाकी भरून ठेवा आणि बंद करा, मग जरा आराम करून दे.
तर धरणसुद्धा तुंबलेलं आहे. काय काय लोक आता येतील पोहायला, कारण आपण काल बघितलं होतं तेव्हा पाणी एकदम तळात होतं. तर आता धरण आता तुंबलेलं आहे, पाणी भरलेलं आहे.
आता जरा काय हलवू नको, खदूळ आलं तरी चालेल.
आता कधी कधी आपल्याला पोहायला यावं लागेल. अजून भरायचं बाकी आहे, अर्धा झालं आहे ते धरण. इकडं आपला हा साकव आहे आणि हा बघा हे आपलं धरण आहे. पाणी तुम्हाला दिसतंय का माहीत नाही, बघूया आपण दिसतंय का.
मशीनवर ढापणा ठेवते की
हे बघा इथं आपलं आहे ना हे आहे धरण आहे.
मग राहू दे, चल मशीन घे,
इथं येऊच आपण कधी ना कधी पोहायला.
चल या घेऊन येतो,
हे बघा.
घेऊन येतो ये.
आणि हा आपला साकव. तर इथं आपली विहीर आहे छोटीशी, पूर्ण ढगाळ वातावरण आहे. तर जाऊया आता घरी. मित्रांनो आता वाजलेत दहा, सकाळचे दहा, आणि आपण फोडणीचा भात आणि ही फणसाची भाजी खातोय.
म्हणतात, अरे आमची.
तर मित्रांनो आता वाजले साडे दहा आणि आम्ही चाललोय भूमध्ये. दीप्या आणि मी असं जरासं भाजी वगैरे आणायला जातोय बाईकवरनं. तर गावाला फिरण्याची मजा काही वेगळीच आहे, आनंद एकदम आनंद. आणि हा आमचा इथे तेरवण फाटा टॉवर इथं आहे, हा जिओचा टॉवर. हा कोतापूरला जायचा रस्ता आणि हा आमच्या इकडं भूला जायचा रस्ता. आणि हे आमचं कोरकाची राई रवळनाथ मंदिर. आत्ता आपण आलो भूमध्ये. आज सोमवार आहे, ग्रामपंचायत भू. आणि काय माहिती चायनीज दुकान यायला लागेल काहीतरी. या आमचं भू पब्लिक कमी आहे कारण अजून खूप लोक यायची. हे आमचं भू भू मग तर हे आमचं भू आहे पंचक्रोशी. तर हे आहे इथं पाद्य हॉटेल, पाचगाव दुकान. आणि हे थोडी दुकानाची कामं होत आहेत वाटतं इथं. इथं आपण भाजी घेतो आता. हे बघा, हे आहे इथं हम. इथं दिप्या आणि मी आहे आता. आपण आता इथं साखर वगैरे घेतोय. आणि इथं बघा काम चालू आहे दुकानाचं, दुकानांचं काम चालू आहे. आणि हॉटेल इथं आलंय. नमस्कार, काय म्हणताय, बरं आहे ना?
हो हो, मजेत.
हा मस्त. ढग वगैरे आलेत आणि हे भू आहे, थोडंसं बदल झाला आहे, काही ना काही ठिकाणी दुकानं नवीन होत आहेत. तर आता आपण चाललोय घरी. आपण घेतलेली भाजी आणि दिप्याने मी चाललोय घरी. तर मित्रांनो आता वाजलेत दुपारचे पावणे एक आणि हे बघा इकडं पाऊस भरला एकदम, या साईडला ऊन आहे इकडं, आणि इकडं काळा काळा झाला एकदम, असं वाटणार की पाऊस पडणारच आहे. तर आपण आता हे बघा आपला बैल भेटला मध्येच, त्याला घेऊन जातोय. आज आपल्या इथे बुद्ध जयंती होती आणि आपण आता मंदिरातनं आलोय खाली. हे चल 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 चल. तर पाऊस खूप भरला इकडे. पहिला आधी घरी जाऊया, गडगडतंय वरती. चल चल चल. आणि तन्मय आलेले आहेत मध्येच.
आलेले आहेत.
हा तन्मय आलेले आहेत. पाऊस पडणार आहे असं वाटतंय. ए दिप्या, ए हा येतोय बघ, ए पळू नको. आणि ह्याने काय खाल्ला ना काय, एवढं स्लो स्लो चालतोय. चल बैलाला घेऊन जा खाली. आणि हे बघा पूर्ण काळं काळं झालंय हा. बहुतेक पाऊस पडेल आज. आता आपण आलोय घरी आणि राजापुरातनं चपल्या आणलेल्या आहेत आम्ही एकशे वीस रुपयाच्या तिघांसाठी. चपल्यांची वांदी, हा चपल्यांची वांदी. आणि गावाला असल्यावर चपल्या तर पाहिजेच. आमची बुटं काल क्रिकेट खेळायला गेलो तिकडनं झाली खराब. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे एक आणि आता आपण चाललोय जेवायला. ॲक्च्युली आत्ताच ऊन होतं थोड्या वेळापूर्वी, आता ऊन गेलंय आणि वातावरण बघा पूर्ण पावसाचं झालंय. हे बघा पाऊस पडेल असं वाटतो. या साईडला थोडंसं हे आहे, आकाश मोकळं आहे, पण इकडं पूर्ण पाऊस भरला होता, थोडासा ढग सरकत सरकत गेलेत. पण पाऊस पडला तर थोडं चांगलं पण वाटेल, थोडं गरमी कमी होऊन जाईल आणि चांगलंच वाटेल. पण पाऊस नाही पडला तर चांगलं का वाटेल, क्रिकेट वगैरे खेळायला जायला मिळेल संध्याकाळी. तर आता आपण जाऊया जेवायला. आणि अशा प्रकारे पाऊस आलेला आहे. ऊन पाऊस कोल्याचं लगन. हे बघा पाऊस आलेला आहे, जरा जरासं ओलवय पडलेलं आहे. ओल हॅलो हा पाठवतो. ऊन पाऊस कोल्याचं लगीन.